शेतकरी मित्रांनो, सध्याच्या टायमाला तुमच्या शेतामधील कांदा पिकाला दांड मान पोगर आणि पातींचा फुटवा होत नाही, कशा पद्धतीने करायचा आहे? तुम्ही तर कांदा पिकाची लागवड केलेली आहे, मीही माझ्या शेतात कांदा पिकाची लागवड केली आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण कांदा पिकाच्या जोमदार जबरदस्त वाढीसाठी, कांदा पिकाची दांड मान पोगर आणि पातींचा फुटवा होण्यासाठी जबरदस्त महत्त्वाची काही फवारण्या आणि खालून पाटपाण्यातून ड्रिपने काही खतं औषधं सोडता येतील आणि जबरदस्त कांद्याची आपली जोमदार वाढ करता येईल याची माहिती तुमच्या समोर घेऊन आलेलो आहे. शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आजच milind bhor आपल्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे. कांदा पिकाची लागवड ते काढणीपर्यंत आपण व्हिडिओ टप्प्याटप्प्यानुसार तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शेतकरी मित्रांनो, कांदा पिकाच्या जोमदार वाढीसाठी आणि पाथींचा फुटवा दांडमान पोगर जाड करण्यासाठी कांदा पिकाला आपल्याला फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर करायचा आहे. नत्रयुक्त खतं टाळायची. मग ही पोटॅश आणि फॉस्फरसयुक्त खतं औषधं आहेत तरी कोणती, तर ही आता मी पुढे जाऊन तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. तर शेतकरी मित्रांनो लक्षात घ्या, कांदा पिकाची जोमदार जबरदस्त वाढ होण्यासाठी 35 दिवसापासून पुढं आपल्याला नियोजन करावं लागतं, कारण ह्या टायमिंगला कांद्याच्या पातींचे फुटवे पाहिजे आपल्याला. आता माझ्या कांद्याच्या पातींचे फुटवे सांगायचे झाले तर 1 2 3 4 5 6 7 8 9 10 फुटवे आहेत. दांडमान देखील जाड व्हायला सुरुवात झालेली आहे, खाली गाठ देखील पकडलेली आहे, इथे पाहू शकता. अशा पद्धतीचं कांद्याचं उत्पादन आपल्याला जोमदार वाढीचं नियोजन होत आहे, पण भरपूर शेतकऱ्यांना ही अडचण आहे. तर त्यासाठी आपल्याला आधी मी वरून फवारण्या सांगतो. वरून फवारणी करते वेळी आपल्याला याराचं सेनिफॉस प्रतिपंपासाठी 40 मिली याप्रमाणे किंवा आपण फ्रँको इंडियाचं कॅल्फॉस प्रतिपंपासाठी 40 मिली याप्रमाणे घेऊ शकतो. यामध्ये कोणतंही कीटकनाशक बुरशीनाशक आपण घेऊ शकतो आणि याची वरून फवारणी करू शकतो. या वरून फवारणीमुळे तुमच्या कांद्याची पात तर मस्त होणार आहे, पण प्लॉट योग्य पद्धतीने दिसणार, खाली पातींचे फुटवे, दांडमाट पोगर जाड व्हायला जास्त प्रमाणे मदत होणार आणि एकंदरीत जोमदार वाढ तुमच्या कांदा पिकाची ही वरून फॉस घटकाने फवारणी केल्यामुळे झालेली दिसून येणार. आता शेतकरी मित्रांनो, काही शेतकरी म्हणतील आम्हाला पाटपाण्यातून ड्रिपने काही खत औषधं सोडता येतील का, तर नक्कीच आपल्याला काय करायचं, कांदा पीक आपलं 40 दिवसाचं झाल्यानंतर 0-60-20 प्रति एकरसाठी 3 किलो याप्रमाणे घ्यायचं. हे झाल्यानंतर आपण कांदा पीक पुढच्या अवस्थेमध्ये 8 दिवसाचं 10 दिवसात झाल्यानंतर पुढं जाऊन 0-52-34 हे खत खालून सोडणं गरजेचं आहे. आता काही शेतकरी म्हणतील विद्राव्य खतांऐवजी आम्ही वॉटर सोल्युबल लिक्विड खतही खालून सोडू शकतो का? नक्कीच. आपण 0-40-40, 42-47, 48-47 यांसारखी विविध खतं ही खालून पाट पाण्यातून सोडू शकतो. लिक्विड खतांची मात्रा प्रति एकरसाठी 1 लिटर याप्रमाणे असणार आहे. ही आपण खालून सोडू शकतो आणि आपल्या कांद्याची दांड मान पोगर पातींचा फुटवा हा नंबर 1 मिळू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, कांद्याच्या जबरदस्त जोमदार वाढीसाठी कांदा पिकाला काय करायचंय, दांडमान पोगर करायची. मग त्यासाठी नत्रयुक्त खतांचा वापर टाळा आणि फॉस्फरस आणि पोटॅशयुक्त खतांचा वापर अवश्य करा. वरून फवारणीतून देखील आपण पोटॅश आणि फॉस्फरस असणारी जी खतं आहेत ही फवारणी करू शकतो. 11-36-24, 08-16-39, 49-32 यांसारखी खतं वरून आपण फवारणी करू शकतो आणि कांद्या पिकाची जोमदार जबरदस्त वाढ करू शकतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, ही जर आपली माहिती तुम्हाला आवडली, अजूनही milind bhor YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल नक्की सबस्क्राईब करायचे, समोरील घंटा ऑल ठेवण्याचा प्रयत्न करायचा. तुम्ही आपली ही व्हिडिओ कुठून, कोणत्या तालुक्यातून, जिल्ह्यातून, गावातून पाहतात कमेंट्स करायला मला अजिबात विसरायचं नाही. धन्यवाद. जय जवान, जय किसान.